वंजारवाडी ग्रामपंचायत गैरकारभाराबाबत श्री बजरंग बाळासो चौदार व श्री योगेश पोपट दौंड यांचे आमरण उपोषण. ओंबासे वस्तीमधील अपूर्ण गटार असताना बिल काढले. अंगणवाडी शौचालय बिल पेड असताना काम अपूर्ण आहे. विरंगळा केंद्राचे बिल पेड आहे, काम केलेले नाही. सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन बिल पेड आहे, काम नाही. शक्तिमान चौक येथे गणपती शेड आहे. लोकवर्गणीतून केलेल्या कामाचे बिल 89,463 रुपये काढण्यात आले आहे. मासिक ठरावांमध्ये ग्रामपंचायत सदस्यांच्या सह्यांचे नमुने वेगवेगळे दिसतात आणि मासिक मीटिंग समाप्तीनंतर कोरी पाने सोडलेली आहेत. जवळपास 70 ते 80% कामे सरपंच यांच्या नातेवाईक आणि सदस्य यांनी मिळून केलेले आहेत. याची संपूर्ण चौकशी पंचायत समितीमार्फत व्हावी.
नमस्कार. आज आम्ही ग्रामपंचायत वंजारवाडी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहे. आम्ही ग्रामपंचायत अधिकाऱ्याकडे गावात झालेल्या कामाबद्दल जी माहिती आहे ती माहिती मागवली होती आणि सदर कामे पूर्ण झालीत हे दाखवण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे एक अर्ज केला होता. सदरची कामे त्यांनी आम्हाला 24 तारखेला दाखवली. तर सदरची कामे ही अपूर्ण असून देखील त्या कामाची बिलं निघालेली आहेत. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी ग्रामपंचायतचा जो गैरकारभार आहे या संदर्भात आम्ही आज ग्रामपंचायत कार्यालय वंजारवाडी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहे.
त्या बाबतीत अजून म्हणजे तर मोटरचे वगैरे बिल आहे ते.
मोठे.
मोटरचे वगैरे बिल आहे ते, त्याची उत्तरे उडवाउडवी दिली जातात. सरपंचाकडून मला दमदाटी केली जाते. उपोषणाला बसण्यास नकार दिला जातो. बरोबर.
याबाबत वंजारवाडी ग्रामपंचायत ग्रामसेविका पाकिजा मुजावर यांना विचारले असता त्यांनी अशी माहिती दिली.
पंचायत समितीकडून आपल्याला माहिती आलेली, अर्ज आलेले की सदरचे व्यक्ती उपोषणाला बसणार आहे. 7/11/2025ला त्यांचा माहिती अधिकारांतर्गत माहिती मागण्याचा अर्ज आलेला आहे. त्याचप्रमाणे साधा एक अर्ज आलेला होता, योगेश पोपट दौंड, माहिती पाहावयास नेण्याबाबत त्यांना आपण माहिती दाखवलेली आहे. एक दिवस पूर्ण देऊन माहिती बघून कामांची सुद्धा त्यांनी जे जे कामं पाहावयास पाहिजेत असं सांगितलं, त्या त्यावेळेला त्यांना माहिती कामं दाखवलेली आहेत. तर नंतर एक महिना व्हायच्या आधीच आपण 7/11ला अर्ज येऊन देखील त्यांना उपोषणाला बसणार या धर्तीवर त्यांना आपण माहिती सुद्धा काल संध्याकाळी पूर्ण दिलेली आहे, जी जी आवश्यक आहे ती.